कुरुलच्या वाघमोडे बंधूंची केशर आंब्याची बाग ही खरोखरच शेतकऱ्यांना नवी दिशा दाखवणारी आणि त्यांच्यासमोर नवा आदर्श निर्माण करणारी आहे, अशा भावना प्रतापसिंग परदेशी यांनी व्यक्त केल्या.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कुरुलचे शेतकरी असलेले संतोष वाघमोडे, समाधान वाघमोडे, सज्जन वाघमोडे या तिघा भावांनी 10 एकरावर विकसित केलेली केशर आंब्याची बाग ही महाराष्ट्रात नावलौकिक प्राप्त करणारी ठरली असून राज्यातील अनेक भागातून अनेक शेतकरी आणि लोक ही बाग पाहण्यासाठी आवर्जून कुरुलला येत असून भेट देणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. साखर उत्पादनात राज्यात अग्रेसर सोलापूर जिल्ह्यानं फळबाग लागवडीत देखील महाराष्ट्रात स्वतःची वेगळी अशी ओळख निर्माण केली असून डाळिंब, द्राक्ष यासह आंबा उत्पादनात सोलापूर जिल्हा हा अग्रेसर ठरतोय. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात डाळिंब, द्राक्ष शेती बहरत असताना इथला शेतकरी हा आता आंब्याची बाग फुलवण्यावर विशेष भर देत असून तो आंबा पिकाकडं मोठ्या प्रमाणात वळताना दिसत असल्यानं आंबा उत्पादनात जिल्ह्यानं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कुरुल इथले शेतकरी संतोष सौदागर वाघमोडे यांनी 10 एकर माळरानावर इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर करून अतिघन पद्धतीनं केशर आंब्याची लागवड केली आहे. केशर आंब्याची ही बाग अल्पावधीतच नावलौकिक प्राप्त ठरली असून केशर आंब्याची ही अनोखी बाग पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक आवर्जून या बागेला भेट देत आहेत आणि तितक्याच उत्सुकतेनं याची माहिती देखील घेत आहेत. पारंपरिक पद्धतीनं शेती करणारे संतोष वाघमोडे यांनी सुमारे 10 एकर माळरानावर केशर आंब्याची 9000 झाडं लावून ही बाग अत्यंत यशस्वीपणे फुलवून दाखवून सोलापूर जिल्ह्याच्या फळबाग लागवडीच्या प्रगतीत आणखी मोलाची भर घातली आहे. अत्यंत सुंदर अशी ही आंब्याची बाग पाहताना प्रत्येकजण जणू स्वतःला हरवून जातो आणि संतोष वाघमोडे यांच्या एकूणच नियोजन आणि जिद्द, चिकाटी, परिश्रमाला जणू सलामच करतो. या बागेतील आंब्याच्या 2 झाडातील अंतर हे 4 फूट तर 2 रांगांमधील अंतर हे 14 फूट इतकं असून कोणत्याही केमिकल अथवा रासायनिक खतांचा वापर न करता जैव खतांचा, विशेषतः गोमूत्र, शेण आदींचा वापर करून ठिबक सिंचनाद्वारे पाणीपुरवठा करून ही बाग विकसित करण्यात आल्यानं या आंब्याची गुणवत्ता खास करून गोडवा काही औरच आहे. खास करून मधमाशांचा वापर देखील अत्यंत योग्य पद्धतीनं करून हा प्रयोग देखील यशस्वीपणे राबवून उत्पन्नवाढीकडं विशेष लक्ष देण्यात आलं आहे. यामुळं सोलापूर जिल्ह्यातील एक उत्कृष्ट बाग म्हणून या बागेकडं पाहिलं जात आहे.
10 एकर इतक्या विस्तारित माळरानावरील 9000 आंब्यांची बहरलेली झाडं पाहताना हा प्रयोग अत्यंत यशस्वीपणे साकारून इतरांना प्रेरणा देणारे संतोष वाघमोडे यांचं प्रत्येकजण आवर्जून कौतुक केल्याशिवाय राहत नाहीत. दरम्यान सोमवारी 23 मार्च रोजी राज्याचे माजी मुख्य सचिव प्रवीणसिंह परदेशी यांचे वडील प्रतापसिंह परदेशी यांनी मोठ्या उत्सुकतेनं या केशर आंब्याच्या बागेला भेट देऊन माहिती घेत मनापासून आनंद व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासमवेत फार्म मॅनेजर सूर्यकांत सुकटे, सुशील उघडे यांची उपस्थिती होती. यावेळी समाधान वाघमोडे यांनी प्रतापसिंह परदेशी यांना बागेविषयी सविस्तर माहिती दिली. बाग पाहून त्यांनी मनापासून समाधान व्यक्त केलं. शेतकऱ्यांना संधी मिळाली आणि त्यांनी जर मनावर घेतलं तर किती भव्य दिव्य काम होऊ शकतं हे दिसून येतं. निश्चितच कौतुकास्पद आणि शेतकऱ्यांना नवी दिशा देणारं आणि त्यांच्यासमोर आदर्श निर्माण करणारं असं हे काम आहे, अशा भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केल्या.
बाग बघून तर आश्चर्यचकित झालो. शेतकरी इतकं करू शकतो हे मला खरंच कधी विश्वास बसत नव्हता. तो आज मला डोळ्याने पाहिल्यावर विश्वास बसला आहे. शेतकरी दिव्य करू शकतो. देवाच्या कृपा झाली तरच असं होतं आणि ती देवाची कृपा आपल्या डोक्याने आणि शक्तीने करायची असते. ती पाहून मी आज थक्क झालो आहे.
अशी शेती करायला पाहिजे की पूर्ण काळजीपूर्वक स्वतःहून काम करणं किंवा त्याच्याकडे लक्ष देणं, सारखी पाहणी करणं, तरच शेतीमध्ये हा शेती करण्याचा उद्देश म्हणजे हा पर्याय करू शकतो. काय असं म्हणजे दुसऱ्याने केलं आहे, असं झालं आहे, तसं झालं हे होणार नाही. स्वतः लक्ष देऊनच बाग करायला पाहिजे. आता मी परदेश साहेबाची पण आंब्याची बाग करतो, पण आज वाघमोड्याची बाग बघितल्यानंतर मला एवढं समाधान वाटलं की हा खूपच आंबा चांगला आणि उत्कृष्ट आहे आणि एवढं टनेज येईन अशी माझी कल्पना नव्हती. आज पण यांच्याकडे आज पाहिल्यानंतर एवढा आंबा पाहून मला खूप समाधान झालं.
समाधान वाघमोडे यांच्या बागेमध्ये प्रात्यक्षिक त्यांनी बाग कशा प्रकारे सांभाळली हे बघण्यासाठी आम्ही आज आलतो. तर खरोखरच उत्कृष्ट उत्तम दर्जाची बाग त्यांनी सांभाळलेली आहे. कोणत्याही प्रकारची कन्सल्टन्सी नाही किंवा कोणत्याही प्रकारची त्यांनी स्वतःहून डेव्हलप केलेली बाग आहे. तर आज बाग बघताना मला खरंच खूप आनंद होत आहे की आम्ही जवळपास 10 वर्ष झालो बाग कन्सल्टन्सी करतो, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कन्सल्टन्सी न घेता त्यांनी उत्कृष्ट दर्जाची बाग सांभाळलेली आहे. 10 एकरामध्ये जवळपास त्यांनी 40 ते 45 टन माल त्यांनी काढण्याची क्षमता दाखवली आहे.
आणि शेतकऱ्यांना एक सल्ला देतो की म्हणजे जास्त लोकांचे कन्सल्टन्सी न घेता तुम्ही कशा प्रकारे बाग सांभाळता, म्हणजे कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कशा प्रकारे काढता येईल हे आवर्जून एकदा तुम्ही त्यांच्या एकदा फार्मला व्हिजिट देऊन त्यांच्याकडून एक प्रकारचा चांगला कन्सल्टन्सी न म्हणता एक शेतकरी मार्गदर्शक म्हणून त्यांचा तुम्ही सल्ला घ्या आणि त्यांची बाग बघू शकता येऊन तुम्ही.
शेतकरी संतोष वाघमोडे, समाधान वाघमोडे, सज्जन वाघमोडे या तिघा भावांनी पाण्याचं योग्य ते नियोजन करतानाच शेणखत, गोमूत्र तसंच अन्य सेंद्रिय खतांचा योग्य वापर करून बारकाईनं लक्ष दिल्यानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं केशर आंब्याचं उत्पन्न मिळत आहे. मागील वर्षी 30 ते 35 टन आंबा निघाला. यंदाही चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा असून यंदा एकरी 5 टन याप्रमाणे एकूण 40 ते 45 टन उत्पन्न अपेक्षित आहे. द्राक्ष शेतीच्या तुलनेत आंबा शेती ही निश्चितच फायदेशीर आहे. विनाकाळजी, कमी मनुष्यबळ आणि कमी यंत्रणेचा वापर करून नोकरी करत केशर आंब्याची शेती करून भरघोस फायदा घेता येऊ शकतो. फक्त यासाठी मनापासून आवड, भरपूर परिश्रम घेण्याची तयारी आणि योग्य ते नियोजन याची गरज आहे. शेतकऱ्यांनी मनात आणलं तर नंदनवनही फुलवू शकतात, हे संतोष वाघमोडे, समाधान वाघमोडे आणि सज्जन वाघमोडे या तिघा बंधूंनी दाखवून दिलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कुरुल इथली ही बाग आणि या बागेतील वैशिष्ट्यपूर्ण केशर आंबा हा केवळ भारतातील आंबा खवय्यांनाच नव्हे तर विदेशातील खवय्यांना देखील भुरळ घालत आहे. याचा गोडवा हा साता समुद्रापलीकडं गेला असून संतोष वाघमोडे, समाधान वाघमोडे, सज्जन वाघमोडे हे तिघे भाऊ आता अनेकांचं प्रेरणास्त्रोत बनत आहेत. सोलापूरच्या फळबाग लागवडीच्या प्रगतिशील वाटचालीत आंबा लागवडीनं विशेषतः कुरुलचे शेतकरी असलेल्या वाघमोडे बंधूंच्या केशर आंबा बागेनं अत्यंत लक्षणीय योगदान दिलं आहे.